मेष राशी दोन हजार पंचवीस मधील शेवटची अमावस्या तुमचं जीवन हादरवून जागं करणाऱ्या तीन धक्कादायक घटना. मित्रांनो, जय श्री गणेश. स्वागत आहे तुमचं भविष्य वेध मराठी या चॅनलमध्ये. मेष राशी दोन हजार पंचवीस मधील शेवटच्या अमावस्येनंतर अशा एका टप्प्यावर प्रवेश करते, ज्याबद्दल अनेक ज्योतिष ग्रंथांत तेरा मुक्यांपैकी एक महत्त्वाचा बदल असे वर्णन केले गेले आहे. मेष राशीची ऊर्जा, आत्मविश्वास, धाडस आणि पुढे जाण्याची वृत्ती जगभरातील राशींमध्ये सर्वाधिक प्रभावी मानली जाते. पण मागील काही महिन्यांपासून तुम्ही जणू एखाद्या न दिसणाऱ्या भिंतीला धडक देत होता. प्रयत्न होते, धडपड होती, पण परिणाम तुमच्या बाजूने येत नव्हते. तुमची मेहनत जणू कोणीतरी थांबवून ठेवली होती. शेवटची अमावस्या हा त्या थांबवलेल्या सुदैवाचा कुलूप उघडणारा क्षण आहे. हा काळ साधा नाही. या अमावस्येची ऊर्जा तुमच्या पहिल्या, दुसऱ्या आणि नवव्या भावावर परिणाम करते, जे एकत्र येऊन तुमच्या जीवनात तीन मोठे धक्कादायक पण सकारात्मक झंझावते घेऊन येतात. ही तीन घटना तुमच्या भूतकाळातील संघर्षांना नवा आकार देतील, तुमच्या प्रयत्नांचं फळ वाढवतील आणि तुमच्या जीवनातील एक नवा अध्याय सुरू करतील. या ऊर्जेकडे दुर्लक्ष करणं अशक्य आहे, कारण या काळात मेष राशीचे नशीब अचानक असा उलटफेर घेते की स्वतः मेष राशीचाही त्यावर विश्वास बसत नाही. या लेखात आपण या तीन घटनांकडे इतक्या सखोलतेने पाहणार आहोत की तुम्हाला स्वतःच्या भविष्यातील बदलांचे स्पष्ट दर्शन होईल. लेखाचा एकही भाग सोडू नका, कारण प्रत्येक घटना तुमच्या आयुष्यातील एखाद्या दबलेल्या अध्यायाचं दार उघडते. पहिली धक्कादायक घटना, अप्रत्याशित आर्थिक उत्थान आणि प्रचंड लाभ. शेवटची अमावस्या मेष राशीच्या धनभावावर थेट परिणाम करते. अनेक मेष राशीचे लोक गेल्या काही महिन्यांपासून आर्थिक चढउतार, थकलेपणा, अडथळे आणि अनपेक्षित खर्चांमुळे त्रस्त होते, पण अमावस्येनंतर अचानक परिस्थिती बदलते. काय होणार आहे? जिथे तुम्ही नोकरी करत आहात तिथे अचानक मोठी संधी उघडते. वरिष्ठ व्यक्ती तुमच्यावर विश्वास ठेवतील आणि एखादं मोठं काम किंवा प्रोजेक्ट तुमच्याकडे येईल. ज्यांना बिझनेस आहे त्यांना मोठ्या ऑर्डर्स, जुन्या ग्राहकांचे अनपेक्षित ऑर्डर रिटर्न किंवा अचानक मोठ्या इन्व्हेस्टर्सची भेट होऊ शकते. ज्यांनी कधी गुंतवणूक केली होती त्यातून अचानक वाढ होईल. कौटुंबिक संपत्ती, जुने अडकलेले पैसे, थकीत रक्कम किंवा कोर्ट केसवर थांबलेली रक्कम परत येण्याची प्रचंड शक्यता. ही आर्थिक घटना तुम्हाला अक्षरशः हादरवून टाकेल, कारण हा लाभ कोणत्याही अपेक्षेपेक्षा जास्त असेल. ही घटना तुमच्या भविष्याची दिशा बदलणारी आहे. दुसरी धक्कादायक घटना, जीवनातील सर्वात मोठा नातेसंबंधातील बदल. मेष राशीच्या मनात प्रेम असतं, पण ते कधीच बोलत नाहीत, म्हणून त्यांचं वैयक्तिक जीवन अनेकदा गुंतागुंतीचं होतं. पण शेवटची अमावस्या तुमच्या नात्यांमध्ये अप्रत्याशित प्रकाश आणते. काय होणार आहे? ज्यांच्या नात्यात दुरावा, गैरसमज किंवा सतत भांडण होत होतं ते अचानक संपून जातील. ज्यांना खरं प्रेम मिळत नव्हतं त्यांच्यासाठी एक आश्चर्यचकित करणारी नवीन एंट्री येऊ शकते. कुणाचा जुना प्रेमसंबंध अचानक परत येईल आणि यावेळेस स्थिर, प्रामाणिक आणि मजबूत असेल.
घरात ज्यांच्याशी गैरसमज होता त्या नात्यात समाधान, समजूतदारपणा आणि प्रेमाचे नवे दरवाजे उघडतील. वैवाहिक जीवनात मोठा सकारात्मक बदल, ताण कमी होईल, भावना स्पष्ट होतील, जोडीदाराकडून अप्रतिम समर्थन मिळेल. ही घटना मेष राशीच्या भावनिक जगात एक नवी सुरुवात करेल. हा बदल इतका अचानक आणि सकारात्मक असेल की तुम्हाला विश्वास बसणार नाही. तिसरी धक्कादायक घटना, नशीब बदलणारी दिव्य संधी आणि जीवनातील नवा अध्याय. ही घटना सर्वात गूढ, सर्वात शक्तिशाली आणि सर्वात प्रभावी आहे. शेवटची अमावस्या तुमच्या भाग्यभावावर शक्तिशाली परिणाम करते. याचा अर्थ तुमच्या आयुष्यात एक असं दार उघडतंय जे तुम्हाला वर्षानुवर्ष दिसलंही नव्हतं. काय मिळणार आहे? अचानक तुमच्या हातात एका मोठ्या संधीची चावी येईल. तुमच्या कष्टांचे दार उघडेल आणि तुम्ही जिथे अडकलात तिथून पुढे ढकलले जाल. करिअर, व्यवसाय, शिक्षण किंवा विदेश प्रवासासंबंधित एक अशी बातमी मिळेल जी तुमचं आयुष्य वरचढ करेल. अचानक एखादा मोठा व्यक्ती तुमची भेट घेईल, तुमच्या कामावर नजर टाकेल किंवा तुमचं कौतुक करेल. एखाद्या आध्यात्मिक प्रसंगातून तुम्हाला मोठी जाणीव, दिशा किंवा हेच माझे ध्येय आहे असा अंतर्मनातील प्रकाश मिळेल. ही घटना तुमचा आत्मविश्वास, प्रेरणा आणि नशीब दोन्ही बदलून टाकेल. तुमच्या आयुष्यात एक नवा अध्याय सुरू होणार आहे ज्याने तुमची ओळख, स्थान आणि प्रतिष्ठा एकदम उंचावेल. दोन हजार पंचवीसमधील शेवटची अमावस्या मेष राशीसाठी फक्त सकारात्मक घटना नाही, तर ती एक जीवन परिवर्तनाची प्रक्रिया आहे. अनेक राशींना बदल होत असतात, पण मेष राशीचा हा बदल म्हणजे पुनर्जन्मासारखा आहे, कारण मेष ही रासच स्वतःच आरंभ आणि नवीन सुरुवातीचं प्रतीक आहे. या अमावस्येनंतरचा काळ तुम्हाला तीन गोष्टी शिकवतो. एक, जीवनात काहीही व्यर्थ जात नाही. तुम्ही केलेली प्रत्येक मेहनत कुठेतरी साठवली जाते आणि योग्य वेळी त्याचं फळ अनेक पटीने परत मिळतं. दोन, नात्यांमध्ये दिलेल्या प्रेमाचा एक छोटाही क्षण योग्य वेळी परत येतो आणि तुमचं भावनिक जग पुन्हा उजळून निघतं. तीन, भाग्याचे दार एकदाच नव्हे तर तीनदा उघडते आणि त्या तिन्ही वेळा तुम्हाला बदलण्यासाठी, उन्नत करण्यासाठी आणि तुमच्या क्षमतेचा सर्वोच्च उपयोग करून घेण्यासाठी मदत करतात. या काळात मेष राशीच्या आयुष्यात अशी अशी दारे उघडणार आहेत ज्याचा विचारही तुम्ही कधी केला नव्हता. तुमच्या आर्थिक संघर्षांना दिशा मिळेल, तुमच्या नात्यांतील धूसरतेला प्रकाश मिळेल आणि तुमच्या भविष्याच्या मार्गावर एक अशी संधी येईल जी तुमचं नाव, प्रतिष्ठा आणि यश एका वेगळ्या पातळीवर नेईल. हा काळ तुमच्यासाठी देवदत्त आहे. हा काळ तुमच्या पुनरुत्थानाचा आहे. हा काळ त्या प्रत्येक मेष राशीसाठी आहे ज्याने कष्ट केले पण फळाची वाट पाहत राहिला. आता फळ येणार आहे. आता नशीब बदलणार आहे. आता तुमची वेळ सुरू होत आहे. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री महालक्ष्मी लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.